नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता भागडीवासियांना मिळणार पिण्याचे शुद्ध पाणी. जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या प्रयत्नाला यश. गावातील नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध करून आरोग्य सुदृढ करण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या प्रयत्नाने भागडी येथे RO प्लांटची उभारणी करण्यात आली असून आता भागडीवासियांना पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध झाले आहे. भागडी येथे नेहमीच शुद्ध पिण्याच्या पाण्याची नेहमीच समस्या असायची. ही बाब येथील जनतेने जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या लक्षात आणून देताच त्यांनी प्रयत्न करून भागडी येथे RO plant व सौर ड्युअल पंपाची निर्मिती करण्यात आली. नुकतेच त्यांचे उद्घाटन Lakhandur नगरपंचायतीचे नगराध्यक्ष विनोद ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, पंचायत समिती लाखांदूरचे सभापती पुरुषोत्तम ठाकरे, सरपंच सौ अमिताताई मातेरे, उपसरपंच निखिल वासनिक, नगरसेवक कांचन गहाणे, माजी सरपंच ताराचंद मातेरे, ग्रामसेवक DV Shahare, ग्रामपंचायत सदस्य उमेश धोटे, पोलीस पाटील सौ मंजुषा कुरंजेकर, राहुल नागतोडे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.